तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोत आता वानखेडे स्टेडियमला, हा मरीन ड्राईव्हला आणि परेड काय पर ठाणेला आहो आम्ही, ठाणे स्टेशनला आहे बघा.
मरीन ड्राईव्ह. आम्ही सध्या आहे ठाणे जंक्शन, ठाणे स्टेशन,
तर आता आपण चाललो परेड पाहायला. कशाची? वर्ल्ड कप विनिंग टीमची. तर सगळे क्रिकेटर्स आपल्याला पाहायला मिळतील अशी आशा व्यक्त करत आहोत आम्ही. थोडा लेट झालो पण तरी बघू आता. इथून ट्रेन पकडून आम्ही जाणार सरळ सी एस टी आणि तिथून मरीन्सला. उतर ना, उतर. बघा, आता आपण आलेलो आहोत Chhatrapati Shivaji Maharaj terminus, C S M T, C S M T असा आहे.
C S T M, C S T M, C S C S T M म्हणतात ना बे.
तर हा हा आहे माझा बालपणीचा मित्र. बालपणीच्या बऱ्याचशा गोष्टी मी विसरलेलो आहोत, पण ज्या विसरायच्या होत्या ते आजही सोबत आहेत माझ्या.
ए
तर तर आता आपण चाललोत माहित आहे का वानखेडे स्टेडियमवर.
विसरला नाही, आठवण आहे तुला.
भाई खूप लेट झाला आम्हाला एक तर. तर हा, बघूयात काय होतं काय नाही ते.
बघूयात किती मजा येते काय.
कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा तुम्ही, ठीक आहे.
चल, हे बघा मित्रांनो कशी वर्दळ राहते.
वर्दळ वर्दळ वर्दळीचं ठिकाण इकडं असते, इकडं आहे वाटतं ते.
हा, त्या रेल्वे स्टेशनचं जुनं नाव आहे व्ही टी स्टेशन, व्हिक्टोरिया टर्मिनस. ज्यावेळेस राणी व्हिक्टोरिया इंग्लंडहून आली होती तिच्या स्मृती प्रित्यर्थ म्हणजे गे गेटवे ऑफ इंडिया हे बी तिच्यासाठीच बनवलं होतं.
तिच्या स्मृती प्रित्यर्थ बनवलं. आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे, ठीक आहे.
तर त्यानंतर हे स्टेशन बनवण्यात आलं तिच्या नावानं.
अच्छा अच्छा, चल लवकर आपण ऑटो करू आणि लवकर वानखेडे स्टेडियमला जाऊ.
नंतर काही वेळ
त्या बसमध्ये चाललेत का रे?
डबल डेकर, डबल डेकर दाखव.
डबल डेकर ते का जायचं का त्याच्यात? मित्रांनो, आता परिस्थिती अशी झालेली आहे की सगळे रस्ते बंद केलेले आहे, गर्दी झाली ना पाहायला इंडियन टीमला. तर आता आपण चाललो वानखेडे स्टेडियम, तिकडे पण जाता येत नाही बघा, गर्दी बघा.
गर्दी बघा, गर्दीच दाखवतो ना बे, गर्दी तर काय करणार आहे.
गर्दी दाखव, गर्दी
हे बघ पुढची हो ना यार, जायचं लवकर, एक तर आधीच लेट झालो आपण, त्याच्यात दुष्काळात तेरावा महिना.
पुढची दाखव, पुढची पुढची हा असं
बघा भाई गर्दी बा, अर्धा टाइम चालला आपला, अर्धा वेळ इथेच चालला. हे इकडून कुठून येत आहे काय, पाहून येत आहेत की काय सगळं
भयंकर भयंकर गर्दी आहे, भयंकर.
पड. तर मित्रांनो हे बघा इकडे सुरू आहे पोलीस भरती.
हो पोलीस भरती
एवढ्या चिखलात एवढ्या पावसात पोलीस भरती सुरू आहे. चला आपल्याला जायचं आणखी पुढे. इकडे ऐक का लेफ्ट म्हणे की काय ते,
इकडून राईट राईट पुढून राईट.
आता आलोच तर पाहून जायचं असा आमचा प्लॅन होता, त्याच्यामुळे आता आपण जातो एवढ्या घाई. पण इतकी गर्दी आहे ना आज, आणि एकतर लेट झालो आम्ही. देख देख कैसे देख रे, इकडून जायचं आहे आपल्याला मित्रांनो. थांब गाड्या गिड्या जाऊ दे आधी. थांबलेत का? चल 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 चल. पहा बाई पहा, आलोच आपण शेवटी. जिद्द पाहिजे टिन्या,
तिथं म्हणजे दोन किलोमीटर पायी पायी चालत आलो भाऊ.
दोन किलोमीटर पायी चालत.
पायाच्या नसा दुखायल्या पायाच्या,
हे बघा सगळे इंडियाचे टी शर्ट वगैरे. हो. कुठे आहे पण
आता फक्त नसा होती तर.
आहेत का तिथं? नसले की झालं. अच्छा तो अभी आधा आधा घंटा लगेगा ना. अच्छा हे बघा भाई झेंडे वगैरे विकायला आलेले आहेत, फ्लॅग. हे बघा वानखेडेला जाऊ चल, तिथं जाऊन बसू.
नाही नाही आपण इथेच येत ना, येत आहे ना अर्ध्या तासात.
अर्ध्या तासात इथे येत आहे, पण आपल्याला मग पुढे जाऊन थांबावं लागणार. चल पुढे. हो फॅन फॅन बघ ना, विराट कोहलीचे फॅन बघ. हे बघ ठीक आहे.
विके विके कोहली
हा तर मित्रांनो आता आम्ही जात आहोत काय म्हणतात त्याला, नरिमन पॉइंटला, तिकडे म्हणजे मरीन्सला, म्हणजे तिकडे येणार आहे ते आधी team India तिकडे येणार आहे, तिथून मग इकडे येणार आहे भारताची टीम वानखेडे स्टेडियम.
नरिमन पॉइंट तिथून वानखेडे.
मग वानखेडेला जाणं बरोबर राहील आपलं की इकडेच?
इथंच थांबू म्हणतोय मी, अर्धा तास बाकी आहे म्हटलं.
इथे थांबू आपण, यायचं जायचं. बघा तुम्हाला गर्दी दाखवतो.
पैसे पाहिजे ना भाऊ,
टी शर्ट घ्यायच्या का?
घेऊ ना. आहे का पुढे बघू.
टी शर्ट टी शर्ट घ्यायच्या का?
आणि गड आला पण सिंह गेला असे स्लोगन्स घेऊन चालत आहेत बस सगळे, काही काही वेगवेगळे वेगवेगळे.
हो,
तीनशे रुपयाला झेंडा आहे भाई.
तीनशे रुपये.
कितीला आहे? तीनशेला आहे ना?
ह्या ह्या चिमुकलीला विचार.
ए भाई कितीला आहे का झेंडा?
बाई कितीला आहे का झेंडा? कितीला आहे? हा,
हा दीडशे रुपया. अच्छा, दीडशेला आहे, तीनशेला आहे. ही बघा, ही वरती उभी आहे. सध्या आम्ही निर्णय घेतलेला आहे की आपण एका जागेवर थांबू. इकडनं रॅली येईल तर इकडे आपल्याला दिसेल, असं जवळून वगैरे पाहता येईल. बघू आता काय काय होतं पुढे. आपण फक्त अंदाजे लावू शकतो असं, पण बघूच काय होतं. है क्या बोरविटा है क्या? बोरविटा है ना की बॉम्ब गेम है, ब्लास्ट हो आरडीएक्स नाही ना? है ना? हा, तेच आम्हाला वाटलं.
मला मला अशी शंका वाटली, एक माणूस इथं आला, हे मी तुम्हाला बनवून देतो म्हणे देतो म्हणे शिल्प्या काय म्हणे.
हा हा हा. तू ऐकलं का?
हो, आम्ही ऐकलं. मी माझ्या बाजूला मी त्याच्या फोटोत आलो असेल.
अच्छा, तुला वाटलं असेल बॉम्ब गेम आहे.
नाही नाही, फोटो काढला आणि ते चालला गेला.
हा,
मला वाटलं बापी बाय का बाप टिंगरा टिंगरी
शहीदच आहे डायरेक्ट.
शहीद.
मित्रांनो आले का भाई? आले असं वाटत आहे आता, काय माहिती, उगाच लोक ओरडत आहेत असं. नाही आले तरी बघू काय आहे ते. ठीक आहे, पाहून तर जाऊच आपण शेवटी, तेवढी जिद्द ठेवू. आता आहे खरी गर्दी. हे बघा, चल पाय ठेवायला जागा नाही. पा गर्दी दाखवतो तुम्हाला, पाय ठेवायला जागा नाही. आणि यायचं आता आलो होतो आपण मरीन्स लाईन, मरीन लाईन्सला. चलो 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 चलो
अबे गेले वाटते का
चलो चलो. हा हा पुढे आहेत, उभे राहायला जागा नाही रे. पुढे जाऊ तरी आपण टीम चल, जस जसं जमते तसं.
उभं राहायला जागा तर नाहीच, पण पुढे गेले पुढे गेले वाटते ते.
नाही गेले नाही, येत आहेत ते पलीकडून.
येत आहे का इकडं?
हो चलो चलो चलो. आपल्याजवळ एक तर बॅग आहे, ते काय बॅगच.
तेच मग
इकडे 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 ये टीम, इकडे. तसा नको, इकडे नको. बघा बाई गर्दी पहा, किती गर्दी आहे हे, भयंकर.
भयंकर.
पुढे जागा नाही, हे बघा जायला जागा
अबे जाऊ बे, पुढे जाऊ, पुढे जाऊ.
नाही. जाऊ ना, चाल ना इथून चाल. असं जसं जसं चालले लोक त्याच्या माग. आली भाई बस, एक नंबर एक नंबर आली आली बस आली. बघा तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनिट. हे बघा भाई, भागो मत भागो मत, भाग मत रे भाई, भाग मत रे.
अबे नाही बे, दुसरंच कोणतरी आहे ते.
नाही आहे रे कोई नाही. बाय याच्यात कोणीच नाही, त्या कोणीच नाही भाई.
डमी डमी
कुठं आहे बे? डमी आहे जागा बनवण्यासाठी. या रे भाई लवकर. कोणीच नाही सध्या, आणखी यायचं आहे भाई. आणि गर्दी बघा. पुढे जायचं की काय आपण? हा थांबू आता इथंच. सफोकेशन एकदम भयंकर.
सफोकेशन किती व्हायला इथं?
मरत नाही आपण काय.
सफोकेशन किती व्हायला? मी हाईट आहे माझी म्हणून मी आहे ना वरती घेऊन श्वास घेत आहे, थंडी श्वास हाईट आहे म्हणून. हे पाय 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 पाय
हाईटचा फायदा हे बारक्या बारक्याचं काय रे. बरं झालं जेवून आलो आता.
जाने दो जाने दो जाने दो जाने दो. चल
डेंजर.
डेंजर म्हणजे मी निघून आलो कसं तरी. बाप रे बाप बोललो, अरे बाप हे धक, हे पाय हे पाय हे पाय हात लावून बघ, एकदम भयंकर.
अरे मी त्या लहान हो हो ना भाई, त्या त्या मुलाला लहान पोराला उचललं मी.
अरे भरती उठी
आणि हे बघा चप्पल, चप्पल गेली, सगळी गेले, सगळे गेलं.
चप्पल तर
इतकं भयंकर आहे.
म्हणून बा म्हणलं जाऊ दे बा म्हणलं, आपण जाऊन आलो.
नाही जायचं, नाही जायचं.
भयंकर आहे तिथं, भयंकर भयंकर म्हणजे
एकदम डेंजर, एकदम डेंजर. अगर गिर जाता ना नीचे तो गया, एंड एंड है.
एक एक आदमी नीचे गिर गया तो गया ना वो वो हाथरस में हुआ वैसा.
इतना भी गया ना, वो छोटा बच्चा गया ऐसा, उसका हाथ पकड़ा मैंने, उसको दूसरे ने भी हाथ पकड़ा, फिर निकला वो, नहीं तो गया.
चेंगरा चिंगरी चेंगरा चेंगरा चिंगरी भयंकर होऊ शकते इथं.
एका वर्ल्ड कप साठी नाही भाई, काय नाही होता.
हो हो अजून भरपूर वर्ल्ड कप बघायचे आम्हाला.
मॅच पाहायला तरी मजा येईल. हे नको भाई, इथं भेटल्या उभ्या उभ्या झालं.
हो आम्ही आलो, आमचं इथपर्यंत झालं व्लॉग बघितलं, आम्ही इथपर्यंत आलो.
बघितलं आम्ही कसं असते काय असते ते.
या ऐतिहासिक क्षणचे आम्ही एक हिस्सेदार भागीदार झालो.
नको भाई. अरे बाप, अरे ते निघता निघता असं हे झालं पूर्ण.
निघता निघता म्हणजे भयंकर माझी हाईट, मी असं वरती होऊन आलो बाबा.
हा ते मी असं ताकदीनं लोटून ठेवलं एखाद्याला.
एक तर एका एखा एखाद्या बाईला बी असं लोटता येत नाही हो जवळून.
हा हो ते पण आहे भाई. पा पुढे भयंकर आहे गलतीनं माझी चप्पल गेली.
भयंकर. मेरा तो ऐसा था
सात आठ वर्ष झाले होते त्या चप्पलीला. कुठे जाणार कुठे जाणार, इथे गेली, इथे दान गेली ती.
त्या चपलीच्या इथं पांग फिटली त्या चपलीची.
पांग फेटले त्या चपलीचे. म्हणलं चला शेवट नवीन गेली असती तर दुःख झालं असतं. सात आठ वर्षाची चप्पल आहे.
पण इथं दा- नऊ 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 एक वाजते इथं. चारचा टाइम सांगितला, थांबू शकत नाही, भरपूर काम आहे आम्हाला मुंबईला.
इथंच नऊ वाजते, आपण थांबू शकत नाही आणि तुम्हाला दाखवलं बाई, पण आम्हालाही वाटलं आम्हालाही पाहायला मिळेल, पण नाही मिळणार एवढं काय पाहायला.
भयंकर बा भयंकर. तुम्ही इथं आला ना तर तुम्ही म्हणसाल बापरे तुम्ही कसं काय श्वास.
अबे तिथं श्वास श्वास घ्यायला जागा.
मी एवढी माझी हाईट तुला सांगतो सहा फूट, मी असं करून करून निघत आहे बाहेर.
हो
तू विचार कर, असं श्वास घ्यायला एक तर आपल्याला सवय नाही इकडची, सफोकेशन, दमट वातावरण,
आधीच दमट वातावरण, त्याच्यात एवढे जण श्वास घेणार आहे.
हा ना, श्वास घेणार, नेटवर्क चालत नाही तर क्रॅश झालं नेटवर्क.
चला बाई चला, लवकरच भेटू नवीन एका ब्लॉग मध्ये.
धन्यवाद.
आणि हो बस झालं, चला एवढं काही नाही, टीव्हीवर बघू आपण वर्ल्ड कप.
हो अरे पण लहान लहान मुलं, फॅमिली, बाप रे बाप, भयंकर.
हो चेंगरा चेंगरी झाली ना, धावपळ झाली ना, मग झालं काम. हो काय आहे की काय नाही रे, चला.
हे काही नाही विसरायचं काम आहे.